नमस्कार मैत्रिणींनो, यस कलाकृतीमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आज आपला बेसिक आरी वर्क कोर्सचा दुसरा दिवस आहे. तर आज आपण पाहणार आहोत रिंगला कपडा कसा लावायचा, रिंगची काळजी कशी घ्यायची आणि स्टँडला रिंग कशी बसवायची. चला तर मग सुरू करूया. बेसिक आरी वर्क कोर्स करताना आपल्याला हा असा कॉटनचा कपडा लागणार आहे, हे मी साहित्याच्या लिस्टमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर हा कपडा आपण रिंगला कसा लावायचा ते सर्वप्रथम पाहू. ही अशी रिंग वेगवेगळी काढून घ्यायची आणि हा रिंगला मी कपडा लावून घेतलेला आहे कॉटनचा. तुम्ही पण असा रिंगला कपडा लावून घेऊ शकता किंवा घ्या, कारण याने जेव्हा आपण हा कपडा या रिंगला बसवणार आहोत तर हा कपडा खराब होत नाही. त्यामुळे हे दोन्ही रिंगला लावून घेतला तरी चालतो. मी इथे एकाच रिंगला लावलेला आहे, तुम्ही दोन्ही रिंगला असा कॉटनचा कपडा लावू शकता. चला तर मग पाहूया कपडा कसा लावायचा. मी इथे हा कॉटनचा कपडा घेतला आहे. माझा हा कपडा छोटा आहे, म्हणजेच ऐंशी सेंटीमीटरचा आहे. तुमचा कपडा जर मोठा असेल तर तुम्ही असं साईडलाही रिंग लावू शकता, अशी बाजूला कपडा सोडून. नंतर हा कपडा ॲडजस्ट करता येतो रिंग लावल्यानंतर, परंतु माझा कपडा छोटा असल्यामुळे मी अशी मध्यभागात रिंग लावून घेत आहे, किंवा अशी साईडला घेतली तरी चालते, जेणेकरून ही रिंग वर्क करताना भरली तर मग आपल्याला इकडे पण वर्क करता येईल शिकताना. आणि जेव्हा तुम्हाला ब्लाऊज पीसवर वर्क करायचं असतं तेव्हा तुम्हाला असा साईड साईडलाच लावून घ्यावा लागतो, कारण बाही, पाठ, पुढचा गळा अशी मापे टाकलेली असतात, त्यानुसार ती रिंग लावून घ्यायची असते. त्यामुळे आपण ही साईडलाच लावून घेऊयात, म्हणजे तुम्हाला ब्लाऊजला लावताना अडचण येणार नाही. चला तर मग आता ह्या दोन रिंगमधील ही हुकची जी रिंग आहे ती वरून लावायची आहे आणि ही रिंग आपण अशी कपड्याच्या खाली ठेवणार आहोत आणि हा कपडा या रिंगच्या वरून टाकूया. हे बघा असा. आणि ही दुसरी रिंग आपण याच्यावरून टाकून घ्यायची आहे.
आता ही रिंग अशी पूर्ण लावून घ्यायची आहे आपल्याला. ही अशी परत हे असं उचलून घ्यायचं आहे. हे बघा असं. आता हा पूर्ण कपडा असा फिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा अशी ही अशी रिंग लावून घेतल्यानंतर कपडा थोडा थोडा असा आपल्याला ओढत चालायचा आहे, जेणेकरून हा ढिल्ला कपडा राहिला नाही पाहिजे, कारण वर्क करताना असा ढिल्ला कपडा राहिला की ते वर्क व्यवस्थित होत नाही. त्यामुळे आपल्याला हा असा टाईट लावून घ्यायचा आहे. आणि हा कपडा टाईट लावताना काळजी घ्यायची, जास्त ओढायचा नाही, असा हळूहळू हळूहळू सर्व बाजूंनी ओढत ओढत फिक्स करून घ्यायचा. हे पहा असा, हे असा. जर आपण हा कपडा जास्त ओढायला गेलो तर कपडा फाटण्याची शक्यता असते. आता हा आपला कॉटनचा कपडा आहे, आपण म्हणजे बेसिक वर्क करता करण्यासाठी घेतला आहे, शिकण्यासाठी, त्यामुळे पण एक ब्लाऊजचा कपडा कधी कधी पातळ असेल तर मग फाटण्याची शक्यता राहते आणि तो कपडा व्यवस्थित राहावा, फाटू नये, फसकू नये म्हणूनच दोन्ही रिंगला कपडा लावून घेतला जातो. हे पहा असा फिक्स करून घ्यायचा, सर्व बाजूंनी असा हळूहळू हळूहळू ओढून घ्यायचा, जास्त ओढायचा नाही. असा पूर्ण टाईट करून घ्यायचा, असा ढिल्ला नाही ठेवायचा. ढिल्ला राहिला का मग जेव्हा आपण त्यात सुई घुसून वर धागा काढायचा आहे आपल्याला, त्यामुळे मग ढिल्ला राहिला की तो दहा थोडा कपडा पण त्यात अडकला जातो आणि वर्क फिनिशिंगमध्ये दिसत नाही. आता ज्यांना या गोष्टी माहिती आहेत ना त्यांना थोडंसं बोर होईल, पण जे एकदमच बिगिनर्स आहेत, ज्यांनी कधी रिंग पाहिली नाही, कपडा पाहिला नाही, त्यांच्यासाठी हे घेणं आवश्यक आहे. आणि आपला हा कोर्स बेसिकपासून सुरू होत असल्यामुळे आपल्याला सर्व छोट्या छोट्या गोष्टी यामध्ये कव्हर करायच्या आहेत. हे बघा असा. आता हे जे आहे ना हुक, म्हणजे हे आपण तुम्ही कपडा लावण्या अगोदर पण कमी जास्त करून घेऊ शकता, पण जास्त पण असं ढिल्लं राहणार नाही याची काळजी घ्यायची. हे बघा झाला टाय टाईट.
हे असं. आता ही रिंग आपल्याला स्टँडला लावून घ्यायची आहे, ती पाहूया आपण कशी लावायची. तर तुम्ही पण तुमचं स्टँड असं जोडून घेतलं असेल असं मी समजते. आणि आता तुम्हाला याच्या पुढची प्रोसेस सांगते. बघा आता ही जी रिंग आहे ही रिंग आपल्याला अशी स्टँडवर ठेवायची आहे. आता ही ठेवल्यानंतर ही स्टँडचा हा भाग बरोबर याला अशी रिंग लागली पाहिजे, याच्या अशी खाली पण गेली नाही पाहिजे आणि वर पण नाही राहिली पाहिजे, तेव्हा मग आपली ही रिंग बसली असं आपण समजायचं. एक मिनटं, ही अशी. आता याच्यात कमी जास्त होत असेल म्हणजे रिंग बसतच नसेल किंवा मग ढिल्ली होत असेल किंवा वर वर म्हणजे जात नसेल तर काय करायचं, याला इथं कमी जास्त करायचं दिलेलं असतं. ह्या नट बोल्टनी हे स्टँड कमी किंवा जास्त करायचं आणि मग ही रिंग त्यावर अशी बसवायची. हे बघा अशी. आता माझं इथं काय व्हायला लागलं बघा, हे बघा असं ढिल्लं व्हायला, ढिल्लं म्हणजे अशी फिट्ट बसत नाही रिंग. तर मला आता काय करावं लागणार आहे, हे जे स्टँड आहे याचा आकार असा थोडा मोठा करून घ्यावा लागेल. मग हे असा मोठा करण्यासाठी आपल्याला इथे नट बोल्टनी हा मोठा करून घ्यावा लागेल, हे थोडासा असा. आणि आता ही रिंग यावर लावून घ्यायची. हे बघा अशी अशी. हे असं जास्त कपडा राहिला की काय करायचं, हे असं ॲडजस्ट करत चालायचं. हे बघा असा हे हा असा ॲडजस्ट करायचा. आता इथं मध्ये मध्ये जर सुटू लागला ना तर इथं तुम्ही असे क्लचर किंवा पिन असं काही लावू शकता, असं या याला धरून दाखवते एक मिनटं. आता मी हा असाच पूर्ण घेतला आहे राऊंडमध्ये त्याला, हे बघा हे असं क्लचर पण तुम्ही असं लावू शकता, जेणेकरून वर्क करताना हा कपडा खाली सुटणार नाही आणि असा मध्ये मध्ये येणार नाही, कारण आपल्याला धागा आणि एक हात खालून लावावा लागतो आणि एक हात वरून. मग ह्याचे धागे निसटू लागले आणि अडकू लागले की अडथळा होतो वर्क करायला, त्यामुळं असा सेटअप करून घ्यायचा. बघा आता आपली रिंग स्टँडला व्यवस्थित बसली की नाही आहे हे पाहण्यासाठी सोपं आहे. काय करायचं, हे रिंगला असं धरायचं, रिंगला, स्टँडला नाही बरं, ही रिंग आहे ना, ही रिंग, हे रिंगला धरायचं आणि पाहाय बघायचं की आपली रिंग स्टँडला व्यवस्थित बसली की नाही. असं उचलून बघायचं, हे असं स्टॅ असं स्टँड नाही उचलायचं, रिंग उचलून. आता इथे बघा माझी रिंग बसलेली नाही आहे, मग काय करायचं, परत इथून आपण परत या नट बोल्टनी, आता ही रिंग वर येते, याचा अर्थ हे स्टँड जे आहे हे स्टँड हे असं छोटं झालं आहे, याला अजून आपल्याला असं मोठं करावं लागेल. तर मग याला असं इथून मोठं करून घ्यायचं आणि परत ही आपली रिंग याला अशी अशी अडकवून घ्यायची. हे बघा आता परत उचलून बघायची. हे बघा, हे बघा माझ्या हाताखाली बोटं दिसत आहेत, हे हे बघा आत्ता आपली रिंग बसलेली आहे. असं पाहायचं, आपली रिंगला कपडा पण व्यवस्थित बसला आहे आणि आपली रिंग पण स्टँडला अगदी व्यवस्थित बसलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. नमस्कार.